नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बटाट्याचा पराठा बनवणार आहे. त्यासाठी ही गव्हाचं पीठ घेतले, त्यात एक मोठा चमचा मी मैदा वापरणार आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. थोडासा ओवा घेतलाय, ओवा स्वच्छ नीट करून घेतलेला आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता आपल्याला ही घट्टसर गोळा तिंबून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी ओतून, थोडं थोडं पाणी ओतून मी तिंबायला चालू आहे. जास्त आपल्याला पीठ पातळ हे करायचं नाही. तर मी अशी पद्धतीने कणिक तिंबून ठेवलेली आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्ट पण नाही. थोडंसं तेल लावून मऊ करून ठेवलेला गोळा आहे. तर आपण आता हे मिश्रण करूया पराठ्यासाठी. तर मी 4 बटाटे शिजवून घेतले ते आणि बारीकही केले त्याला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. थोडीशी हळद आहे, एक अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर आहे. बाकी कुठला मसाला मी ह्यात वापरणार नाही. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. हिरवी मिरची मी भाजून घेतलेली आहे. भाजून घ्या, कच्चं घेतल्यावर चव चांगली लागत नाही आणि ह्यात भाजलं जात नाही, मिश्रण सगळं आत जातंय पराठ्यात, त्याच्यामुळे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी मीठ टाकणार आहे ह्या मिश्रणाला. आपण ही पीठ तिंबताना पण टाकलेलंच आहे, ह्यात पण थोडं टाकते म्हणजे आळणी लागणार नाही. आता हे छान असं मिक्स करून घेते अगोदर. तर बघा आता छान असं मी हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे सगळं ह्यात. तर आपण आता पराठा बनवायला घेऊया. तर मी एक गोळा तिंबून घेतलेला आहे. आपल्या ह्यात बटाट्याचं सारण भरायचं आहे, त्यासाठी आपल्याला गोल बनवून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाला उंडा करतो पोळीसाठी त्याच पद्धतीनं. मोठी गोल वाटी बनवल्यासारखं बनवायचं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपण ह्यात टाकून घेऊया. थोडंसं वरून पीठ टाकायचं म्हणजे आपल्या हाताला चिटकत नाही. ह्यात दाबून छान असा उंडा भरून घ्यायचा आपल्याला. हाताला जर हे असं चिटकायला लागलं की थोडं पीठ लावायचं. आता हे थोडं वर राहिलेलं ह्याच्यावरच असं चपटं करायचं. थोडंसं असं उंडा दाबून घ्यायचा म्हणजे सगळीकडं आतलं बटाट्याचं सारण जातंय. आता आपण ह्याला लाटून घेऊया. दोन्ही साईडनंही लाटून घेते मी, आणि जास्त आदरही लाटत नाही.
बघा असं मी Paratha लाटून घेतलेला आहे. गॅसवर तवा पण छान तापलेला आहे. मी थोडंसं अगोदर तेल टाकून घेते. तुम्हाला ह्या तेलाच्या ठिकाणी तूप जरी वापरायचं असेल तरी तुम्ही तूप वापरू शकता. मी या पराठ्याला खाली पण तेल लावून घेते. म्हणजे आपल्याला थोडं थोडं असं बटाटा दिसतं ह्यातून बाहेर, तर मी जास्त सारण भरल्यामुळं थोडंसं दिसणार आहे आणि सारण भरपूर भरल्यामुळंच आपल्याला खायलाही Paratha चांगला लागणार आहे. थोडंसं भरलं तर दिसणार पण नाही आणि खायलाही छान लागणार नाही. आपल्याला खरपूस असं छान दोन्ही साईडनं आता भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला दोन्ही साईडनं पण छान असं Paratha भाजून घ्यायचा आहे. तर बघा आता दोन्ही साईडने मी छान असा भाजून घेतलाय Paratha. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता राहिलेले पण पराठे मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. अजून मिश्रणही भरपूर आहे आणि पराठे पण भरपूर आपल्याला बनवायचे. बघा आपला Paratha कसा टंब फुगलाय आणि किती छान भाजलाय दोन्ही साईडने. तर बघा अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतले. तर एवढं टोपलं 5-7 पराठे झाले छान असे. आणि लहान मुलांच्या डब्यासाठी चपाती वेगळी भाजी वेगळी असं करण्यापेक्षा दोन्ही मिक्स केलं तरी अशा पद्धतीने छान असा Paratha होतोय. तर तुम्ही हे अशा पद्धतीने Paratha बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.